नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मराठा सेवा संघाच्या विचारधारेने समाजात एकोपा बंधुता निर्माण झाला: अमोल बापू शिंदे.
आयोजित केलेल्या या मराठा सेवा संघाच्या वर्धापना निमित्त कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले.
मराठा सेवा संघ ही बहुजन महापुरुषांची विचारधारा तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी अपार कष्ट घेतले. सामाजिक एकोपा बंधुता जपला. सामाजिक विषमता नष्ट करण्यासाठी प्रयत्न केले. इतिहास पुरुषांचं कार्य समाजासमोर मांडले, असे मत अमोल बापू शिंदे यांनी व्यक्त केले. मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं मराठा सेवा संघाचा वर्धापन दिनानिमित्त मराठा सेवा संघाची विचारधारा मुस्लिम समाजात रुजवण्यासाठी ज्या प्रथमतः सुरुवात केली, त्यात अनवर सैपन, हाजी के बी नदाफ, समीउल्ला शेख, मोहम्मद हुसेन बसरी, मुसा खान यांचा कृतज्ञतापर सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. संभाजी ब्रिगेडचे माजी जिल्हाध्यक्ष अमोल बापू शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमाला माजी महापौर आरिफ शेख, रुग्णसेवक बाबा मिस्त्री, इम्तियाज कमिशनर, पोपट भोसले, हारून शेख, फैयाज बागवान, अलीम सय्यद, सोएब चौधरी, अल्ताफ लिंबूवाले आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचे शहर अध्यक्ष हाजी मतीन बागवान, जिल्हाध्यक्ष मोहम्मद शफीक रचभरे, मराठा सेवा संघाचे राम गायकवाड यांनी केले. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजू हुंडेकरी, तन्वीर गुलजार, जावेद बद्दी, कादर भागानगरी, अमजद पठाण, रुस्तम शेख, रिजवान दंडोती, रिजवान शेख, गफार खान, कयूम मोहळकर, हरीश शेख, कासिफ बेलिप, तन्वीर शेख, गणी कर्नूल, मुस्दित चौधरी, हुजेर बागवान, अय्यान बागवान, अफान बागवान यांनी विशेष परिश्रम घेतले.